सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
देऊळघाटमध्ये धक्कादायक घटना समोर आली आहे. नवऱ्याने पत्नीला मारहाण केल्यामुळे दवाखान्यात भरती असलेल्या महिलेचा मृत्यू झाला. या प्रकरणी मृत महिलेच्या भावाने बुलढाणा ग्रामीण पोलिसात तक्रार दिली. त्यावरून मोहसिन खान मोबिन खान, राहणार देऊळघाट, याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर वृत्त असे की, पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अक्सा परवीन असे मृत महिलेचे नाव आहे. त्यांचे भाऊ शेख समीर शेख खाजा यांनी बुलढाणा ग्रामीण पोलिसात तक्रार दिली. त्यानुसार 12 वर्षापूर्वी त्यांची बहीण अक्सा परवीन यांचा विवाह देऊळघाट येथील मोहसिन खान मोबिन खान याच्याशी झाला होता. तो नेहमी किरकोळ कारणावरून घरी वाद करायचा आणि पत्नी अक्सा परवीन यांना मारझोड करायचा. 13 मे रोजी दुपारी शेख समीर यांनी आरोपी मोहसिन खान याचा फोन आला. त्यावेळी त्यांनी सांगितले की बहीण अक्सा परवीन हिला बुलढाणा येथील मल्टी स्पेशलिस्ट दवाखान्यात भरती केले आहे. त्यानंतर शेख समीर यांनी हॉस्पिटल गाठून बहिणीची विचारपूस केली, तेव्हा किरकोळ कारणावरून वाद होऊन मारहाण झाली. चापटबुक्यांनी पोटात मारहाण झाल्याने पोटात दुखत होते. पोटाच्या आत गंभीर स्वरूपाची दुखापत झाल्याने त्यांनी बहीण अक्सा परवीन यांनी सांगितले. दरम्यान काल सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास उपचार सुरू असतानाच अक्सा परवीन यांचे निधन झाले. तत्पूर्वी आरोपी मोहसिन खान याने सांगितले होते की जर तुम्ही तक्रार दिली तर मी तुझ्या बहिणीला वागवणार नाही व तिला जीवाने मारून टाकील, असे तक्रारीत म्हटले आहे. दरम्यान अंत्यविधी झाल्यानंतर मृतक महिलेचा भाऊ शेख समीर यांनी तक्रार दिली. प्राप्त तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी मोहसिन खान याच्या विरुद्ध रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल केला. पुढील तपास सुरू आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.